बातमी सिंधुदुर्गातून आहे. सिंधुदुर्गामध्ये विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांचा आंदोलनाचा फटका हा विद्यार्थ्यांना बसतो आहे आणि या आंदोलनाला सिंधुदुर्गामध्ये संमिश्र प्रतिसाद मिळताना पाहायला मिळतोय.
महाराष्ट्रात आज दुसऱ्या दिवशी एसटीचा संप आहे तो सुरूच आहे आणि त्याचा परिणाम आहे तो कोकणात, तळ कोकणात दिसतोय. मी आता Sindhudurg जिल्ह्यातील वेंगुर्ले आगारात आहे. इथे बघितलं तर सध्या एकही गाडी आज सकाळपासून सुटलेली नाही, त्यामुळे इथे प्रवासी वर्ग कोणीही नाही आहे. एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या सध्या मागण्या आहेत, त्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात या एसटी कर्मचाऱ्यांचा संप आहे. आज मुख्यमंत्र्यांसमवेत संध्याकाळी बैठक होईल, मात्र अद्यापपर्यंत कोणताही जो तोडगा आहे तो निघालेला नाही. त्यामुळे एसटीचे जे कर्मचारी आहेत ते आज आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. विशेष म्हणजे Sindhudurg जिल्ह्यात पाहता वेंगुर्ले, सावंतवाडी या भागात बघितलं तर 100% प्रतिसाद आहे. मात्र कुडाळ, कणकवली, मालवण या भागात मात्र काही प्रमाणात गाड्या ह्या सुटलेल्या आहेत. मात्र प्रवाशांना ऐन गणेश चतुर्थीच्या काळात मात्र हा त्रास सहन करावा लागतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, वेंगुर्ले, Sindhudurg.